हॅलो एव्हरीवन, मी तुमचं स्वागत करते व्हेज फूड रेसिपीमध्ये. आज मी तुम्हाला सांगणार आहे डोस्याचे बॅटर कसं तयार करायचे आणि ते डोसे चांगले जास्तीत जास्त प्रमाणात कसे चांगले करायचे, त्यासाठी चला आपण कृती बघूया. त्यापूर्वी मी सकाळी म्हणजे सकाळी मी डोश्यासाठी तीन वाटी तांदूळ आणि एक वाटी उडीद डाळ असे भिजून घेतले होते. त्यामध्ये थोडेसे एक चमचाभर मेथीदाणे आणि सोयाबीन टाकले होते. मेथीदाणे हे आरोग्याला चांगले असते आणि सोयाबीनमुळे डोसे खूप सॉफ्ट होतात, त्यामुळे ते पण त्याच्यामध्ये टाकलेले होते. ते भिज तीन चार असे टाकून स्वच्छ दोन चार पाण्याने धुवून भिजायला ठेवले होते. तीन चार तास भिजल्यानंतर मी दुपारी चार वाजता वाटायला घेतलेले होते. थोडे थोडेसे करून मिक्सरमध्ये ते बॅटर मी वाटून घेतलेले आहेत. बॅटर बारीक आता स्मूथ असं वाटून घ्यायचं. बा स्मूथ असे वाटून एका भांड्यामध्ये ते काढून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये मी किती असं स्मूथ असं वाटण वाटून घेतले आहे आणि दुसऱ्या एका डब्यामध्ये ते काढून घेत आहे वाटण. अशा प्रकारे मी बाकीचे सगळे वाटण रिमेनिंग तांदूळ आणि डाळ पण वाटून घेत आहे. वाटण वाटल्या वाटल्यानंतर ते एका डब्याच्या पा पाते डब्यामध्ये काढून मी रात्रभर फर्मेंटेशन होण्यासाठी ठेवत आहे आणि फर्मेंटेशन जेवढं चांगलं होईल तेवढं सकाळी डोसे चांगले होतील. तुम्ही बघू शकता डोसा बॅटर चांगला फुगलेला आहे. मी जेवढं लागते तेवढा डोसा बॅटर एका पातेल्यात घेतलेलं आहे डोसा काढून घेण्यासाठी. बाकीचं बॅटर मी एका पातेल्यात एका पातेल्यात काढून ठेवलेले आहे. आता मला सध्या एवढेच डोसाची बॅटरची गरज आहे, तर तुम्ही एवढे डोसा आता करण्यासाठी घेत आहे. आता बघा मी डोसासाठी नॉनस्टिक तवा यूज करत आहे. कारण डोसा टाकण्याच्या आधी त्यामध्ये थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचे. एका ओल्या किंवा सुक्या कापडाने ते पाणी पुसून घेऊन आपण डोसा टाकू शकतो. हे बघा, एक पळी मी पीठ घेऊन डोसा जितका पाहिजे आपण तितका पातळ करू शकतो. हे बघा, आणि साईडला मी इकडे एका कढईमध्ये सांबर गरम करायला ठेवलेलं आहे. सांबारची फोडणी मी ऑलरेडी तयार करून घेतलेली आहे. आणि वरून जितकं लागेल थोडंसं तेल. नॉनस्टिक तवा असल्यामुळे जास्त तेलाची गरज नाही पडत आपल्याला, शक्यतो थोड्याच तेलामध्ये आपले डोसे तयार होतात. नीट असे डोसा भाजून घ्यायचे दोन्ही साईडनं खरपूस कलर येईपर्यंत. हे बघा, आपला डोसा एका साईडने भाजून घेतलेला आहे, तर मी ते हलक्याच्या हाताने पलटून घेत आहे.
बघू शकता तुम्ही डोसा किती छान खरपूस रंगाने भाजून घेतलेला आहे मी. नॉनस्टिक तव्यामध्ये डोसा फार फास्ट होतो. अशा प्रकारे आपला गरमागरम डोसा रेडी आहे. अशाच प्रकारे मी बाकीचे डोसे पण बनवून घेत आहे. तुम्हाला जितका पातळ पाहिजे तितका पातळ तुम्ही करू शकता. हे बघा डोसा किती कुरकुरीत झालेला आहे. तुम्ही बघू शकता डोसा किती कुरकुरीत आणि मस्त झालेला आहे. आपण पीठ वाटल्यानंतर फर्मेंटेशनला जरा चांगला वेळ दिला ना तर पीठ चांगला फुगतो आणि टेस्टी पण डोसे एकदम टेस्टी होतात. त्यामुळे फर्मेंटेशनला वेळ द्या तुम्ही पण नक्की. हा बघा आमचा दुसरा डोसा पण आता रेडी आहे. हा बघा दुसरा डोसा पण मी रेडी करून घेतलेला आहे. हे बघा आपला गरमागरम डोसा आता सांबारसोबत खायला रेडी आहे. गरमागरम डोसा तुम्ही सांबारसोबत, शेंगा चटणीसोबत सर्व करू शकता आणि खोबऱ्याची चटणी पण करू शकता. पण माझ्या पोरांना खोबऱ्याची चटणी आवडत नाही म्हणून मी खोबऱ्याची चटणी नाही केलेली आहे. त्यांना सांबार आवडतो, त्यामुळे मी गरमागरम सांबार त्यांना केलेली आहे. चला व्हिडिओ आवडलं तर चॅनलला Subscribe, Like आणि शेअर करा आणि चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. चला बाय बाय, thank you.